निर्गुण न्यारे, तुमरे बिना हमारा कोई नहीं. ओ पालनहारे, निर्गुण न्यारे, तुमरे बिना हमारा कोई नहीं. ओ पालनहारे, निर्गुण न्यारे, तुमरे बिना हमारा कोई नहीं. ओ पालनहारे, निर्गुण न्यारे, तुमरे बिना हमारा कोई नहीं. ओ पालनहारे, निर्गुण न्यारे, तुमरे बिना हमारा कोई नहीं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. इति गुह्यतमं शास्त्रमिदमुक्तं मयानघ, यतद्बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृतश्च भारत. 15वा अध्याय आहे. 15वा अध्यायाच्या शेवटी श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, हे गुह्य असं शास्त्र आहे. इति गुह्यतमं शास्त्रमिदमुक्तं मयानघ. हे अनघा, मी हे तुला सांगितलं आणि हे शास्त्र ऐकून माणूस बुद्धिमान आणि कृतकृत्य होतो. बाबा, आपल्याला बुद्धिमान व्हायचं असेल, कृतकृत्य व्हायचं असेल तर आपल्याला गीताशास्त्र वाचावं लागेल, गीता अभ्यास करावा लागेल. गीतेचा अभ्यास केल्यानं माणूस जीवनामध्ये कृतकृत्य होतो आणि पुन्हा विद्वान होतो, ज्ञानी होतो. त्यामुळं आपण हे गीताशास्त्र वाचलं पाहिजे. मायबापो, मला एक दिवशी एका सद्गृहस्थाचा फोन आला आणि ते म्हणे, बाबा, तुम्ही आमच्या घरी सकाळी 7 वाजता या, आपल्याला गीता पाठ करायचा आहे. ठीक आहे. मग मी गेलो. तर तिथे गेल्यानंतर सगळं म्हणजे सगळे लोक जमा झालेले होते आणि त्याची आई वारलेली होती त्या माणसाची. मग मी त्या माणसाला भेटलो. मी म्हणलं, काय? ते म्हणे, गीता पाठ करायचं. मी म्हणलं, गीता पाठ? आणि हे तर सगळे कोणतरी वारल्यासारखा माहोल दिसायला म्हणलं. ते म्हणे हो माझी आई वारली, परंतु आई वारली तरी बी 18 अध्याय गीता वाचा तुम्ही बाबा इथं बसून. आणि मग मी त्याच्या विनंतीला मान दिला आणि 18 अध्याय गीता वाचली. काय बाबा. आणि पुन्हा एकदा एका माणसानं फोन केला मला, ते म्हणे बाबा आपल्याला उद्या तुम्ही 9 वाजता या 10 वाजता या, आपल्याला गीता पाठ करायचं. मी म्हणलं ठीक आहे. मी नाही विचारलं काय काय कार्यक्रम आहे काय नाही, या. मग गेलो. मग तिथं त्याचं जे घर होतं जुनं ते पाडून टाकण्याचा कार्यक्रम चालू होता. मी म्हणलं हे काय आहे? म्हणजे घर पाडून टाकायचं. मग घर पाडून टाकायचंय आणि गीता पाठ? ते म्हणे हो, घर पाडून टाकायला देखील गीतेचा पाठ करायचा आहे. मग मी म्हणलं आपल्याला काय करायचं, आपल्याला दक्षिणा येते, जेवायला भेटत आहे, चला ठीक आहे. मग मी गीता पाठ करून द्या. आणि पुन्हा एकदा त्याच्या एका माणसाचा काय झालं, एका माणसाच्या मुलाचा बर्थडे होता. मग त्यानं मला सांगितलं बाबा आमच्या घरी या आणि गीता पाठ करायचा आम्हाला. बरं गेलो. मग मी म्हणलं तिथं गेलो तर तिथं काय होतं, तर त्या मुलाचा, त्याच्या मुलाचा बर्थडे होता. मी म्हणलं बर्थडेला गीता पाठ? हो म्हणजे गीता बर्थडेला. मी म्हणलं आपल्याला काय करायचं आहे म्हणजे गीतापाठ करायचा. आणि मग गीतापाठ 18 अध्याय गीता वाचली. पुन्हा एका माणसाचा फोन आला, म्हणजे बाबा आमच्या घरी या, गीतापाठ करायचा आहे. मी म्हणलं ठीक आहे, गेलो. मग मी म्हणलं काय झालं? नाही म्हणजे आम्हाला मुलगा झाला. बरं ठीक आहे. मग गीतापाठ केला. माय बाबा म्हणजे 15वा अध्याय असा आहे की तो कोणी मेलं तरी बी स्मशानात देखील वाचतात गीता, गीतेचा 15वा अध्याय घेतात लोक. मुलगा जन्माला तरी वाचतात, घर पाडायचं तरी गीता पाठ वाचतात, 15वा अध्याय वाचतात, आणि घर बांधायचं तरी गीता वाचतात, आई वारली तरी बी गीता वाचतात. आणि ती गीता 15 अध्याय विशेष करून वाचतात. तर माझ्या बाबा एवढं महत्त्व 15 अध्यायाला आहे. तर काय बरं एवढं महत्त्व 15 अध्यायाला? तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना, तर त्यामध्ये आपल्याला 4 पदार्थाचं ज्ञान दिलेलं आहे, जीवाचं, देवतेचं, प्रपंचाचं आणि परमेश्वराचं. तर प्रथम त्यांनी प्रपंचाचं ज्ञान दिलं. काय म्हणला? हा ऊर्ध्वमूल मधशाख. हा प्रपंच कसा आहे, याचं मूळ वरी आहे, परमेश्वर हे त्याचं मूळ आहे, आणि मधात शाखा आहेत, आणि अस्वस्थम प्रावरयम, आणि याला पिंपळाचा वृक्षाचं उपमा दिलेली आहे. ऊर्ध्वमूल मदशास्त्र मस्वस्थम प्रावरयम छंदांशी यस्य पर्णानी, आणि वेदाचे छंद याचे पानं आहेत, वेदाचे छंद याचे पानं आहेत, छंदांशी यस्य पर्णानी आणि यस्तम वेद सवेदवित. आणि ह्या याला जो जाणतो त्याला चार वेदाचा ज्ञानी म्हणतात. यस्त वेद सवेदवित असं श्रीकृष्ण महाराजांना प्रपंचाबद्दल प्रपंचाची माहिती देताना सांगितलं. आणि ते म्हणले कसं आहे, आधश्च ऊर्ध्वं प्रसृता सस्य शाखा गुणप्रवर्धा विषय प्रवाह. आणि त्याचे फांद्या कशा वाढल्या तर खाली वरी फांद्या वाढलेल्या आहेत. आणि त्या कोण्या गुणानं आपले जे झाड वाढते ना ते पाण्यानं वाढते, पण ते कशानं वाढलंय? त्रिगुणानं, त्रिगुणानं वाढलेलं आहे. तर काय म्हणले ते, ऊर्ध्वमूल मदशाखा मसोस्तम प्रवर्यम छंदांशी यस्य पर्णानी यस्त वेद सवेद आधश्च ऊर्ध्वं प्रसृता तस्य शाखा, त्याच्या खालीवर शाखा पसरलेल्या आहेत. आणि गुणप्रवर्धा विषय प्रवाला, आणि त्या गुणांना त्रिगुणांना वाढलेल्या फांद्या आहेत. त्रिगुणप्रवर्धा विषय प्रवाला अस्वस्थ मयनाम सुविरूढ मूल आणि मत्संग शस्त्रेन दृढेन चित्वा. आणि असा हा जो दृढ झालेला वृक्ष आहे, दृढ झालेल्या मुळे आहेत, त्याला अनासक्ती रूप शस्त्रानं छेदायचंय. मत्संग शस्त्रेन दृढेन चित्वा. मग आता अर्जुन म्हणला, देवा याला छेदून काय करायचंय? तर ते म्हणले दृढेन चित्वा. आणि मग तत पदम तत् परिमाण घेतोय यस्मिन गतेन निवर्तंती भोये. असंच स्थान प्राप्त करून घ्यायचंय, असं स्थान शोधायचंय की जिथं गेल्यावर आपल्याला पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही. माय बाबा, हा संसार हा कोणासाठी रचला? संसार हा केवळ जीवासाठी रचला, तुमच्यासाठी रचला आहे. याला परमेश्वराला संसाराची गरज आहे का? नाही, तो नित्यमुक्त आहे. देवतेला परमेश्वराची गरज आहे का? नाही, त्या नित्यबद्ध आहे. त्याचं त्याला सुख कमी होत नाही. त्याच्याजवळ पंचप्रकार आहे, ज्ञान आहे, सुख आहे, सामर्थ्य आहे, ऐश्वर आहे, प्रकाश आहे. तो ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर, प्रकाश त्याचा कमी बी होत नाही आणि जास्त बी होत नाही. आणि त्याला मृत्यू बी नाही, त्याला मृत्यू नाही, त्याला लेकरं बाळ बी होत बी नाहीत, त्याला संसाराची चिंता बी नाही. मग त्याच्यासाठी हा संसार रचला नाही. आणि प्रपंचासाठी हा प्रपंच रचला का? नाही, तो तर जड आहे. तर मग हा प्रपंच कोणासाठी रचला? तर तुमच्यासाठी रचला. आणि हा प्रपंच कसा आहे? श्रीकृष्ण भगवान श्री Chakradhar Swami महाराजांनी सांगितलंय की हा प्रपंच जो आहे तो याच्यामध्ये तीन दोष आहेत. तो पापमूळ आहे, दुःखरूप आहे आणि अनित्य आहे. पापमूळ आहे, दुःखरूप आहे आणि अनित्य आहे, असा संसार आहे. आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मतानं हा संसार कसा आहे? ते म्हणतात की संसार दुःखमुळं चोहीकडे मिळ, विश्रांती नाही कोठे, रात्र दिन तळमळ. आणि काम क्रोध लोभ सुनी पाठी लागली वढाळ. अशा आपल्या हा संसार जो आहे हा दुःख मूळ आहे, दुःखाचं मूळ आहे, बरोबर आहे. हा आणि दुःख मूळ आहे आणि संसार दुःखमूळ आहे. दुःखमुळं चोहीकडे गळ, विश्रांती नाही कुठे आणि रात्र दिन तळमळ. आणि आपल्या मागं तीन कुत्र्या लागल्यात, कोणत्या? काम क्रोध लोभ सुनी पाठी लागली वढाळ. आणि त्या वढाळ आहेत, आपले वचके तोडायला तयार आहे. म्हणून मायबापो या काम क्रोध लोभापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आपलं जे शरीर आहे त्या शरीराचे तीन शत्रू आहेत, तर मीठ, साखर आणि मैदा. ते हे तीन शत्रू आपल्या शरीराचे आहेत. आणि आपला जो मधात आत्मा आहे त्याचे तीन शत्रू आहेत, काम, क्रोध आणि लोभ. श्रीकृष्ण महाराज 16व्या अध्यायात सांगतात. श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना त्रिविधम नरकछेदम द्वारम नाशेन आत्मना. आत्म्याला नष्ट करणारे तीन द्वार आहेत, काम, क्रोध, लोभ. त्रिविधम नरकछेदम द्वारम नाशेन आत्मना काम क्रोध तथा लोभस तस्मात् देतम त्रयम त्यजेत. म्हणून ह्या तीन द्वारापासून सावध राहिले पाहिजे. शरीर चांगलं ठेवायचं असेल तर ह्या तीन वस्तूपासून आपण सावध राहायला पाहिजे, मीठ, साखर आणि मैदा ह्याच्यापासून सावध राहिलं पाहिजे. आणि आपल्याला आत्म्याचा जर घात करून घ्यायचा नसेल तर आपल्याला तीन गोष्टीपासून सावध राहिले पाहिजे, त्या काम, क्रोध आणि लोभ. येथे विमुक्त कोणते तमोदारे स्त्रीबिरणार आचार त्यात्मना श्रेयस ततो येती परागती. त्याच्यापासून जो सावध राहतो त्याच्या आरी जात नाही, कामाच्या आरी जात नाही, क्रोधाच्या आरी जात नाही, लोभाच्या आरी जात नाही, तो त्याला परांगती प्राप्त होत असते. आणि म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना तस्मात् शास्त्र प्रमाणम ते कार्य कार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्र विधानम कर्म करतो मी आरसी. शास्त्रविधीला धरून अर्जुना कर्म कर, असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं. आणि ह्या संसार मग कसा आहे? संसार दुःखमूळ आहे, चोहीकडे इंगळ आहेत आणि अनित्य आहे, दुःखरूप आहे. प्रत्येक गोष्टीला आपल्या पुढं दुःख येऊन उभा राहते आणि प्रत्येक गोष्टीला आपल्या प्रत्येक क्षणाक्षणाला आपल्याकडून पाप होते. आपण संडासमध्ये गेलो तर तिथं मुंग्या दिसल्या आपल्याला, आपण काय मुंग्या मारून टाकतो, त्या मुंग्याला पाणी टाकतो, मुंग्या निघून जातात, म्हणजे पाप होते आपल्याकडून. क्षणाक्षणाला आपल्याला पाप होते आणि पापमूळ आहे, दुःखरूप आहे आणि अनित्य आहे. आज हा कधीही नित्य राहत नाही. आपलं शरीर प्रपंचाचं आहे, हा शरीर कधीही नित्य राहत नाही. त्याच्यात तीन अवस्था होत असतात, कौमारम यौवनम जरा. कुमारपण, लहानपण, बालपण, तरुणपण, म्हातारपण अशा अवस्था होत राहतात त्याच्यामध्ये. आणि पुन्हा हा टिकणारा नाही. आपलं जसं शरीर अगोदर होतं तसं शरीर टिकणारं नाही. पण माय बाबा, हे तीन दोष जर नसते संसारामध्ये तर संसार किती छान झाला असता. हा दुःखरूप नसता, दुःख नसतं याच्यात, किती मस्त राहिला असता. तर पाप नसतं, पापमूळ नसता, किती छान राहिला असता. आणि दुःखरूप नसता, अनित्य नसता. आपले केस पांढऱ्या काळ्याला काळेच राहिले असते, आपलं तारुण्य जशाला तसंच राहिलं असतं, तर किती मजा आली असती. मग श्रीकृष्ण भगवान श्री Chakradhar Swami महाराज म्हणतात, हा संसार कसा आहे, हा पापरूप आहे, दुःखमूळ आहे आणि अनित्य आहे. आणि पण ह्या संसारामध्ये हे तीन दोष जर नसते तर भगवान श्री Chakradhar Swami महाराज म्हणतात की याच्याशिवाय दुसरं कोणतंही चांगलं नसतं. मग असा संसार इतका चांगला राहिला असता, परंतु त्याच्यामध्ये तीन दोष आहेत, त्यामुळं तो संसारामध्ये राहून आपण थोडं जपून राहिलं पाहिजे. आणि बहिणाबाई चौधरी नावाच्या एक बाई होऊन गेल्या आपल्याकडं, त्या फार त्या विदर्भात होत्या, तर त्या नाही खानदेशमध्ये होत्या. त्या काय म्हणल्या, अरे संसार संसार नको म्हणू रे भिलावा. संसार का काय म्हणले त्या, अरे संसार संसार नको म्हणू रे भिलावा, तेडे गोड भीम फुलं आणि मध्ये गोडंब्याचा ठेवा. ते म्हणल्या ह्या संसाराला भिलावा म्हणजे बिव्याचं झाड म्हणू नको. हा बरोबर आहे, बिब्याचं झाड उतत आहे आपल्या अंगाला, बरोबर आहे, पण त्याला लाल फूल येत आहे आणि ते अतिशय सुंदर असते, गोड असते, आपल्या कामी असते. आणि ते गोटे जे असतात त्या गोट्यामध्ये मधात दडलेला काय असतो, गोडंबी असते. ती गोडंबी आपल्या अनेक कामाला येते. तर तसा हा संसार आहे मायबापो. संसार दुःखरूप आहे. इथं जसा बिब्याचं झाड आपल्या अंगाला उतत आहे, पण त्या बिब्याच्या झाडाला गोड भीमफूल आहे आणि मध्ये गोडंबे आहेत, त्या याच्यामध्ये गोट्यामध्ये गोडंब्याचा ठेवा आहे. तसा इथं आपण हा जो संसार आहे ह्या संसारामध्ये आपल्याला परमेश्वर प्राप्त होऊ शकतो. आपण अव्यक्ती स्थितीमध्ये होतो. अव्यक्त स्थितीमध्ये तर आपण म्हणजे अव्यक्त स्थितीमध्ये म्हणजे तमात पडलेले होतो आपण, तर मग मायाच्या बंधनात होतो. तिथं तर आपल्याला परमेश्वर कुठं भेटत, पण परमेश्वर भेटण्याचं साधन म्हणजे प्रपंच आहे. परमेश्वरा इथंच आपल्याला गुरु भेटतो, इथंच आपल्याला परमेश्वर भेटतो आणि इथंच आपलं मोचन होऊ शकतंय आणि इथंच आपल्याला मोक्ष मिळू शकतो ह्याच प्रपंचात. म्हणून हा प्रपंच आपल्याला जरी उतत असत, सुखदुःख होत असते, तर सुखदुःख मानायची नाही. सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभ जय जयो ततो विधाय जो श्वास श्रीकृष्ण महाराजांना सांगितलेलं आहे. आणि सुख बी खोटं आहे आणि दुःख बी खोटं आहे.
सुखदुःख खोटे आहे, त्यामुळं त्याच्या सुखदुःखाच्या आरी जायचं नाही आणि सतत सुखदुःखाला बाजूला ठेवून आपण गीतेचा अभ्यास करायचा आणि परमेश्वराचं चिंतन करायचं. दोन गोष्टीला विसरायचं नाही. माझ्या बाबा लक्ष 84 होणे 83,99,099 83,99,999 योन्या ह्या अज्ञान योन्या आहेत. त्या योन्यामध्ये कर्माची निष्पत्ती नाही. त्या अज्ञान योन्यामध्ये, त्या योन्यामध्ये परमेश्वराने त्या योन्याला बुद्धी दिली नाही, स्वातंत्र्य दिलं नाही आणि वाचा दिली नाही. परंतु मनुष्य देह असा आहे, त्या परमेश्वराने त्याला बुद्धी दिली, वाचा दिली आणि स्वातंत्र्य दिले. म्हणून ह्या बुद्धीचा, वाचेचा, स्वतंत्रतेचा आपण फायदा घेतला पाहिजे. आणि ह्या मनुष्य देहामध्ये या देहाच्या साधन करूनच आपण परमेश्वरापर्यंत जाऊ शकतो. संत म्हणतात या देहाच्या साधने परमानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिला. पण एवढा अधिकार परमेश्वरानं आपल्याला हा देह देऊन दिलेला आहे. म्हणून ह्या देहाचं साधन करून आपण परमेश्वरापर्यंत झालं पाहिजे आणि आपण हा गीता पाठ केला पाहिजे. गीतेमध्ये सांगितलं की बाबा जो माणूस 15वा अध्याय वाचितो, ज्याला संसार समजला तो 4 वेदाचा ज्ञानी आहे असं समजा. म्हणून आपण हा गीतेचा अभ्यास केला पाहिजे. आणि या संसारामध्ये आपल्याला अनेक दुःख होतात, पण त्या दुःखाला मानायचं नाही आणि सदोदित परमेश्वराचं चिंतन करत राहायचं आणि परमेश्वराचं चिंतन करून आपलं भलं करून घ्यायचं. आणि गीता हा 15वा अध्याय वाचायचा, अत्यंत महत्त्वाचा 15वा अध्याय. ते काय म्हणले 15व्या अध्यायामध्ये, तर मग तत पदम तत् परिमार्त यस्मिन गताना निवर्तंती भुई. त्या परमेश्वराचं आपल्याला पद शोधून काढायचं आणि जिथून आपल्याला यत गत्वान तिथून आपल्याला पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज राहिली न पाहिजे. तर असं स्थान प्राप्त करून घ्यायचं आहे. मग ते स्थान कोणतं आहे परमेश्वराचं? परमेश्वराचं धाम कोणतं आहे? तर परमेश्वराचं धाम आहे ते म्हणजे न तद् भासते सूर्य न शशांको न पावक. जे असं धाम आहे श्रीकृष्ण महाराजाचं की ज्या धामाला सूर्याच्या प्रकाशाची गरज नाही, ते स्वयं प्रकाशित आहे. तिथं चंद्राच्या शीतलतेची गरज नाही आणि ती स्वतःच शीतल आहे. आणि तिथं गेल्यानंतर ह्या जीवाला पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही, असं त्याचं धाम आहे. यद्गत्वा निवर्तन्ते तद्धाम परमम. म्हणून श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं की देवा मग आम्ही ते तुमच्या धामाला कसं येऊ, काय करू आहोत आम्ही की जेणेकरून तुमच्या धामाला आम्ही येऊ आम्ही आणि जिथून आम्हाला पुन्हा वापस ह्या नश्वर संसारामध्ये दुःख भोगायला यावं लागणार नाही. तर ते म्हणले अर्जुना काय म्हणले ते, निर्माण मोह होय. 6 गोष्टी कर, फक्त 6 गोष्टी. निर्माण मोह, जितसंग दोषा, अध्यात्मनित्य, विनियुक्त कामा, द्वंद्वरे मुक्ता, सुख दुःख शोधणे. या 6 गोष्टी कर दे अर्जुना, तू माझ्या प्राप्तीला येशील. तर पहिली गोष्ट कोणची? निर्माण मोह, संसाराचा मोह सोडायचा, आसक्ती सोडायची संसाराची. निर्माण मोह, जित संग दोष व्हायचं म्हणजे आपले इंद्रिय येतं, 5-10 इंद्रिय ते ताब्यात ठेवायचे. इंद्रिय जित संग दोषा, अध्यात्म नित्य, नित्य परमेश्वराचं चिंतन करायचं. विनिवृत्त कामा, कामातून विनिवृत्त व्हायचं. द्वंद्व मुक्ता, हे सुख दुःखाधिक द्वंद्व जे आहेत त्याच्यापासून मुक्त व्हायचं. द्वंद्व मुक्ता, सुख दुःख शोधणे, सुखाच्या दुःखाच्या बाहेर जायचं. आणि मग असा माणूस अर्जुना माझ्या प्राप्तीला येऊ शकतो. माय बाबू, हा जो श्रीकृष्ण महाराजाचा मोबाईल नंबर आहे त्याचे 6 नंबर आहेत. एक कोणता आहे? निर्माण मोह, दुसरा जितसंग दोषा नंबर, ते अध्यात्मनित्य, विनिवृत्त कामा, द्वंद्व मुक्ता, सुख दुःख शोधणे. आणि हे 6 जर नंबर तुम्ही लावले तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात गच्छन्ति मूढा पद्मव्ययम, माझ्या पदाला तो आमूढ झालेला माणूस येऊ शकतो. माय बाबू, तुम्हाला ते पद प्राप्त हो. तुम्ही त्याप्रमाणे परमेश्वराचा मोबाईल नंबर डायल करा तुम्ही, आणि तुम्ही डायल करा आणि तुम्हाला परमेश्वराचं पद प्राप्त हो अशी अपेक्षा करतो. आणि मायबाबो, तुमचं भलं इच्छितो, तुम्हाला तुमचं भलं हो. अहो माझं तर भलं देव, माझं तर मी माझं भलं करून घेईल, परंतु देवाला मी काय नेहमी म्हणतो, देवा मी माझं तर जाऊ दे, मला राहू दे इथं, परंतु माझे गीता वाचणारे, गीता ऐकणारे जे मंडळी आहे, जे माझे सुहृद आहेत, त्या लोकांना अगोदर तुझ्या धामाला घेऊन जाय, माझं नंतर काय व्हायचं तर होऊ दे. माय बाबा, खरंच परमेश्वर माझी विनंती ऐको आणि तुम्हाला परमेश्वराच्या धामाला परमेश्वर घेऊन जावो अशी मी परमेश्वराला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि दुसरी गोष्ट माय बाबा, एकच तुम्हाला विनंती करतो, ती म्हणजे आपला हा Deval Official चॅनल आहे, तर हे चॅनल तुमच्या हितासाठी, तुमच्या फायद्यासाठी, for the people, to the people आणि बाय the people असं म्हणतात, त्याप्रमाणे तुमच्यासाठी हे तयार केलेलं चॅनल आहे. पण ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय हरी.